प्रधानमंत्री महोदयांनी बोलवलेलं असलं तर ते निश्चितपणे युतीमध्ये अशा तऱ्हेची महायुतीमध्ये कुठलेही वाद निर्माण होऊ नये अशीच वक्तव्य करण्यात येऊ नयेच आम्हाला सर्वांनाच सांगत असतात आणि आम्ही सर्वांनीच त्याचं पालन केलं पाहिजे कारण महायुतीमुळे मुळे महाराष्ट्र शासन एका वेगाने प्रगती करते ही प्रगती आपल्याला टिकवायची आहे आता आपण इथं रोजगार केवढ्या मोठ्या प्रमाणात मिळतो हे बघितलेलं आहे युवतींना विशेषतः माझी लाडकी बहीण योजनेतून एक आधार दिला जातो आहे शेतकऱ्यांना आधार दिला जातो आहे त्यांच्या वीज बिल त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेलं आहे आणि अशा अनेक योजना आहेत विशेषतः शेतकऱ्यांना जी एक रुपयाची विम्याची सवलत मिळाली आहे यावर्षी जवळजवळ नऊ हजार कोटी रुपये यापूर्वीच प्राप्त झालेले आहेत आणि एकंदर पंचेचाळीस हजार कोटी रुपये या सरकारने शेतकऱ्यांच्या विविध योजनांवर खर्च केलेला आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या योजनांबरोबरच अत्यंत महत्त्वाचं म्हणजे शेतीला पाणी उपलब्ध करून देणं गेल्या दोन वर्षामध्ये जेवढ्या योजना पाण्याच्या संदर्भात राबवल्या गेल्या महाराष्ट्रामध्ये क्वचितच एवढा मोठ्या प्रमाणात निधी हा पाण्यासाठी उपलब्ध करून दिला मात्र अजित पवारांबद्दलचं तुमचं मत काय कारण तुम्ही का ज्यावेळेस शिवसेनेतून तुम बाहेर पडलात त्यावेळेस अजित पवार राष्ट्रवादीवरती आरोप केले आज पुन्हा एकदा तेच मंत्री अजितदादांबद्दल वक्तव्य करतात निवडणूक तोंडावरती आहे अजित पवारांबद्दलची मनातली खदगद आहे की सत्य बाहेर पडतात नक्की काय अजित पवारांबद्दलची तुमची भूमिका असं म्हणण्याचं काही कारण नाही अजितदादा हे कार्यक्षम मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांच्या येण्याने महाराष्ट्राला लाभ झालेला आहे आणि महाराष्ट्राच्या विकासाला गतीसुद्धा प्राप्त झाली एबीपीच्या जा मुंबईतल्या महापालिकेच्या रुग्णालयांबद्दल एक टी चेक केलं आहे ज्यामध्ये सी टी स्कॅन असेल किंवा एम आर आय असेल तर यासाठीच्या ज्या मशीन्स आवश्यक असतात रुग्णांसाठीच्या तर त्या पुरेशा नाही आहेत आणि त्याच्यामुळं रुग्णांना त्या सुविधा मिळत नाही आहेत त्यासाठीचे प्रस्ताव आहेत मात्र ते, ते, ते लाल पिच्छाईमध्ये अडकलेले आहेत पुढे निर्णय हे सर्व प्रस्ताव आता मंजूर झालेले आहेत लवकरच या मशीन रुग्णालयामध्ये बसवल्या जातील परंतु तोपर्यंत आउटसोर्सिंगच्या माध्यमातून या सेवा रुग्णाला उपलब्ध करून दिल्या जातात आणि त्याचा खर्च पूर्णपणे महापालिका करते आपण एक नवीन योजना मुख्यमंत्री महोदयाने महापालिकेला सांगितलेली आहे की प्रिस्क्रिप्शन लेस हॉस्पिटल्स आणि त्या योजनेची अंमलबजावणीसुद्धा या वर्षीपासून सुरू झालेली आहे त्याला पुरेशी आर्थिक तरतूद केलेली आहे आणि आपण बघितलं तर जवळजवळ सर्वच रुग्णालयांचा कायापालट करण्याचं काम चालू आहे मालवणमध्ये तर मग नवीन पुतळा पण पुन्हा त्या ठिकाणी बसवण्यासाठीची प्रक्रिया कधीपासून सुरू आहे तर कशी असेल आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी याबाबतच्या दोन तीन मीटिंग स्वतः घेतलेल्या आहेत सर्व अधिकारी तर उपस्थितच होते परंतु आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सर्व मूर्तिकारसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते सर्वांना विश्वासात घेऊन हे काम केलं जातं आहे आणि हे कर्म काम करत असताना अतिशय भव्य दिव्य हा पुतळा उभारला जाईलच परंतु त्या सर्व परिसराचा विकास करून शिवस्मृती सुद्धा जपल्या जातात कारण महाराष्ट्राचा दैदिप्यमान इतिहास आहे जो नेहमी त्या रूपाने महाराष्ट्रासमोर येत राहिला पाहिजे अशाच तऱ्हेचं संपूर्ण विकास हा त्या परिसराचा होणार आहे खूप दुर्दैवी होती दिलं होतं आपल्याला एक गोष्ट आपल्याला